आज इथं भरपूर प्रमाणात तक्रार आलेली आहे सर.
तुम्हाला भरपूर खाद्य मिळालं.
हां, भरपूर प्रमाणात तक्रार आली आणि कोणाचेही समाधान झाले नाही सर.
बोला.
तर आता तुम्ही एक खासदार या नात्याने तुम्ही काय पनिशमेंट कराल सर त्या अधिकाऱ्यांना, तेच बोला सर.
आम्ही सगळेजण लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही कोणाला पनिशमेंट द्यायला नाही आलो. परंतु जर आपल्या पंचायत समितीमध्ये केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजना ज्या गावकऱ्याला आणि शेतकऱ्याला लाभ मिळवून देणाऱ्या आहेत, त्याचा लाभ जर त्या शेतकऱ्याला मिळत नसेल तर तो का मिळत नाही हा विचारायचा अधिकार त्या गावच्या सरपंचाला किंबहुना आपल्या भागातल्या आमदाराला आणि खासदाराला आहे. आणि आज आम्ही मागची वेळा एक आढावा बैठक घेतली, तिला बैठकीला घेऊन जवळजवळ 7-8 महिने झाले. पुन्हा आता आज दुसरी बैठक घेतली, पण दोन्ही बैठकीमध्ये सगळ्याच अधिकाऱ्याला आणि BDOंना समाधानकारक उत्तरं देता आली नाही. मी आज BDOंना ही बैठक स्थगित केली आणि BDOंना सूचना केल्या की 8 दिवसात ते 15 दिवसाच्या आत आमच्या सगळ्या लाभार्थ्यांचं, शेतकऱ्यांचं आणि गावकऱ्याचं इथलं काम फायनल झालं पाहिजे, अशा पद्धतीचं काम आम्हाला दिसावं आणि त्याप्रमाणे आपण 15 दिवसात पुन्हा एकदा ही बैठक घेऊया.
सर,
सर, सर्व कागदपत्र सरपंच कंप्लीट करतो, डॉक्युमेंट कंप्लीट करतो, तरीसुद्धा यांना न्याय भेटत नाही.
तीच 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 तक्रार सगळ्या सरपंचांनी आणि गावकऱ्यांनी केली होती आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आम्ही आज त्यांच्यासोबत चौकशी करायला आलो होतो. निश्चितपणाने ज्या ज्या सरपंचाच्या गावकऱ्याच्या तक्रारी आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या सहित त्या सगळ्या तक्रारीचं निराकरण 15 दिवसात मॅडम करतील अशी मला अपेक्षा आहे. त्यांनी केलं नाही तर नक्कीच याची वरिष्ठाकडे तक्रार होईल.
अधिकाऱ्यां.
सर, तुम्हाला वाटतं का म्हणजे हम करे सो कायदो आणि मनमानी कारभार इथं चाललेला आहे सर अधिकाऱ्यांचं काय?
ते तर दिल्लीपासून गल्लीपर्यंत चालू आहे, परंतु आम्हाला असं वाटलं होतं की अधिकारी तरी कमीत कमी लाभार्थ्याला, गोरगरिबाला न्याय देतील अशी अपेक्षा होती, पण त्यांच्याकडून काय अपेक्षा.
माझ्याशिवाय हे सभापती झालेले माणूस हे पण येऊन बोलतात नाही का? माझ्या गावातले काम झाले पाहिजे हे माझा उद्देश असतो फक्त. काय देणं घेणं मी करून घेतो, पैसे दिल्यानंतर काम होत नाही. 2 महिन्यांना मॅडम म्हणले का देते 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 आणि 15 जूनला 1 तारीखला म्हणले नाही देत का. मागच्या सोमवारची गोष्ट आहे, त्याच्या अगोदरची, याला काढा म्हणले तुम्ही. हे भाषा आहे यांची. हे महिला आणि म्हणते मी महिला आहे, महिला तो घरी बसा ना मग आम्हाला चेडला अट्रॅक्ट करायचं आहे. इथं महिला असो का पुरुष असो का बाई असो, आम्हाला काय घेणार आहे? आम्हाला कामाशी मतलब आहे फक्त.
मॅडम, तुम्ही ही भाषा सरपंचाला किंवा एखाद्या लोकप्रतिनिधीला अशी मला तर पहिल्यांदा असं कोणी अधिकारी वागत नाही.
मॅडमने एक वेळ काढला सोमवारी आणि शुक्रवारीच्या 12 ते 1 वाजेपर्यंत.
ठीक आहे, आम्ही 12 ते 1 मध्येच येतो, बाकीचे दिवस येत नाही.
हो.
2-2 तास त्यांच्या कर्मचारी म्हणते बसा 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 बसा, 2-2 तास बसावं लागतं.
बसा.
आम्ही बसतो कामासाठी, चला हप्त्यात एक दिवस नाही पूर्ण दिवस काढू पण. आणि त्याच्यानंतर हे भाषा यांची 2 मिनिटाचं काम असतं साहेब. मॅडम आमचं काम झालं का इतकं सांगा नाही. ते कुठे आहे ते भोगे? हे म्हणतो तुझ्याशी काय होतो करून घे, आणि म्हणतोय 10,000 रुपये पर्यंत तू ज्या दिवशी पण पैसे देणार नाही. यांनी एक माणसाकडे म्हणलं त्याचं नाव सांगणार नाही, तुझं काम होणार नाही म्हणे तसं नाही. आणि त्याच्यानंतर यांना म्हणल्यानंतरच मॅडमने 8 दिवसानंतर म्हणे याला काढा म्हणून, ते पण मॅडम म्हणले देतो देतो म्हणून. याच्या 2 महिन्या अगोदर माझा चार्ज निघाला गाडे जळगावच्या, यांच्याकडून चार्ज काढला, त्यांना दिला. काय नाव तुमचं? जीवरा मगरेला. त्यांनी आता पण गाडी जळगावचा चार्ज त्याच्या हातात दिला नाही. काय कारण आहे गाडी जळगावचा चार्ज तुम्ही थांबून ठेवलेला आहे? का नाही तुम्ही वर्क ऑर्डर दिली होती का नाही याची?
तुम्ही कोणाला देता ते सांगा. तुम्ही घेता बरोबर आहे, पण तुम्ही कोणाला देता ते विचार तुम्ही सांगा ना.
एक एक डॉक्युमेंट साहेब यांची चेकलिस्ट आमच्या यांचे कामं वाचवण्यासाठी यांनी ज्या चेकलिस्ट काढली, एक एक चेकलिस्ट आम्ही याला लावून सरी पूर्ण पूर्तता करतो.
काय तुम्ही कशाला दाबता?
फक्त सायना मारायचं काम ठेवलेलं आहे.
आणि झाडबाग होती एक एक फाईल नाही मोगुनीची बी नाही आणि विहिरीची बी नाही यायची. आणि फायदा करून मारा म्हणजे तुमचं दाखवा नाही.
फळबाग आता लोक लावणार आहे आणि फळबागाचे प्रस्ताव देत नाही. हे म्हण
सरळ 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 हा पंचायत समितीमध्ये औरंगाबाद तालुक्यात जे गाव आहे त्या गावावर अन्याय आहे. त्या 40 गावाचे कामं फास्ट होते, जे पैसे चालले ते जे ज्यांचं कोणतं फाटूक जरी कुणाकडे
आले बरोबर होतं साहेब.
तिकून पैसे येते ना आपल्या इथं.
निर्माण आला
मी डायरेक्ट सरपंच येतो साहेब, डायरेक्ट याला डायरेक्ट पैसे मागत आहे. मी आतापर्यंत मला 10 फायली टाकल्या, मला इथं पैसे मागणार. मी ना सरपंच पैसे घेतो, पण ते शेतकऱ्याला पाहिजे, ते शेतकऱ्याला बी तसंच. अरे अरे घ्या ना, पण त्याच्यात काही जरा लाज लज्जा काही जरा शरम धरा.
त्या 40 गाव सोडले, बाकी कोणाचं काम होत नाही.
आणि म्हणतो माझ्याकडे फक्त MREGS. अरे तुम्ही MREGS लोक तितकंच काम आहे तुमच्याकडे, दुसरं काहीच
थोड़ा इधर आ जाओ ना भाई.
सत्य बोला साहेब, तुम्ही सत्य बोला, तर खोटं बोलू नका.
काम नाही.
हो, ते बाकी तुम्ही तुम्ही ना, अहो आम्ही 10 वेळेस आलो साहेब. मॅडमनी तसंच मला एकदा असंच केलं, तुमचं काही काम नाही म्हणे, तुम्ही जा म्हणे. अरे बाबा, अरे काम आहे, आम्ही लाभार्थ्याचं काम घेऊन येतो, आम्हाला काही पैसे मागायला नाही तुम्हाला.
अरे यांच्यामुळे ते रणावत साहेब कोणते साहेब होते यांच्या अगोदर आले बरोबर फोन करून सांगत होते तुम्ही येऊन गेले, तुमचं काम झालं, घेऊन जा वर्क ऑर्डर.
ते माझ्याबरोबर बी झालं साहेब ना का साहेब, माझ्याबरोबर दोनदा झाले.
बीसीओ काय
पण जाऊ द्या, ठीक आहे, आपल्याला कामाशी मतलब राहते.
रमनाव साहेब, रमनाव साहेबच्या वेळी जितक्या MREGSचे काम झाले अख्खा 10 वर्षात झालेले नाही साहेब, 6-8 महिन्यामध्ये. त्यांची एकदा आम्ही कोणाला तक्रार केली नाही. आले बरोबर ते म्हणत होते ठीक आहे तुमच्या काय लिहून घेत होतं डायरीमध्ये आणि पुढच्या 8 दिवसानंतर तुमचं काम होतील, आणि पुढच्या 8 दिवसानंतर काम होत होतं.
आपल्या तालुक्याची साहेब आमसभा झालीच नाही अजून, अजूनही झाली या मॅडम आल्यापासून झालीच नाही.
ठीक आहे, आम्ही मान्य करतो, जाहीर आम्ही मान्य करतो, आम्ही जाहीर मान्य करतो का रोजगारमध्ये थोडाफार जे तो JCB पोकलेनना काम होत असेल.
नाही नाही, ज्याचं इमानदारी त्याचं करा ना, आम्ही असं म्हणत नाही तुम्हाला. ज्याचं इमानदारी ना त्याचं करा, त्याचं करा ना तुम्ही. ज्याचं नाही बरं तुम्ही त्याचं करता पैसे.